नमस्कार. अनेक लोक कामानिमित्त म्हणा किंवा कुठल्याही कारणानं सतत प्रवासात असतात. आधुनिक जीवनात तर प्रवास हा सगळ्यांच्या जीवनशैलीचाच एक अविभाज्य भाग झालाय. आता या प्रवासाचा काही ना काही परिणाम आपल्या शरीरावर आणि आपल्या आरोग्यावर कळत नकळत होतच असतो. अशा वेळी आरोग्याची काळजी कशी घ्यायला हवी हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham Ayurved या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ. आयुर्वेदाचे प्राचीन सिद्धांत आपल्या आधुनिक जीवनशैलीत वापरून आपलं आरोग्य आणखी चांगलं करण्यासाठी, उत्तम ठेवण्यासाठीचे प्रयत्न या चॅनलद्वारे आपण करत असतो. प्रवास म्हणजे संस्कृतमध्ये अध्व असा शब्द आहे, म्हणजे पायांनी चालणं किंवा कुठल्याही वाहनातून प्रवास करणं. याचा शरीरावर काय परिणाम होतो ते आधी पाहूया. जेव्हा शरीराला गती मिळते, मग ते तुमच्या चालण्यामुळे असो किंवा कुठल्याही वाहनामुळे असो, जेवढी गती जास्त तेवढा शरीरातला वातदोष जास्त वाढतो असा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. आता जेव्हा वातदोष वाढतो तेव्हा विशेषतः काय होतं तर अस्थि, हाडं म्हणजे सांधे आणि सगळ्या शरीर घटकांची झीज होऊ शकते. ज्यांना खूप जास्त प्रवास आहे त्यांच्या मणक्यांवर आघात होत असतो, म्हणून कमरेच्या, मानेच्या मणक्यांची झीज यामुळे होऊ शकते. बरेचदा जे ड्रायव्हर्स असतात त्यांच्या बाबतीत तासन तास एकाच स्थितीत बसून राहिल्यामुळे मूळव्याधीसारखे, अपचनासारखे त्रास होऊ शकतात. आयुर्वेद फार बारकाईनं, अगदी सूक्ष्म आणि विस्तृत विचार करणारं शास्त्र आहे. हे संदर्भ पाहिले की आपल्याला वारंवार जाणवतं. एका श्लोकात म्हटलंय, अध्वा वर्ण कफ स्थौल्य सौकुमार्य विनाशनः. म्हणजे बघा, चालणं हे जर आपण व्यायाम म्हणून केलं तर काय होतं तर कफदोष कमी होतो, स्थूलपणा म्हणजे वाढलेलं वजन, मेद कमी होतो, आणि सौकुमार्य म्हणजे काय तर जो नाजूकपणा आहे, काही सहनच होत नाही किंवा जी दुर्बलता आहे ती नष्ट होते आणि शरीर दृढ होतं. आणि तेच जर अतिप्रमाणात झालं म्हणजे चालणं किंवा कुठल्याही वाहनानं केलेला प्रवास जर खूप जास्त झाला, ज्याला म्हटलं आहे मार्गक्रमण, ते केलं तर काय होईल, अत्यध्वा विपरीतो अयम जरा दौर्बल्य कृच्च सहा. म्हणजे अतिरेक झाला तर काय होतं, जरा म्हणजे शरीर जीर्ण होतं, शरीराची झीज होते, शरीर घटकांचं नुकसान होतं किंवा वार्धक्य आणि दुर्बलता येते, अशक्तपणा येतो. आता प्रवास तर आपण टाळू शकत नाही कारण तो आपल्या रोजच्या कामाचा भाग आहे, पण त्यामुळे जे काही दुष्परिणाम कळत नकळत आपल्या आरोग्यावर, आपल्या शरीरावर होत आहेत ते कमी करण्यासाठी आपल्या जीवनशैलीत काही सोपे असे 5 बदल आपण करू शकतो, ते आज आपण पाहणार आहोत. उपाय नंबर 1, प्रवासात घालण्याचे कपडे. तुम्ही रोज कामानिमित्त जर खूप प्रवास करत असाल किंवा क्वचित जरी प्रवास असेल तरी सुद्धा प्रवासाच्या वेळेत कपडे सैल असावेत, कम्फर्टेबल असावेत याची काळजी घ्यायला हवी.
सध्या जीन्स हा खूपच लोकप्रिय पर्याय आहे. म्हणजे स्त्रिया, पुरुष, लहान मोठे सगळेजण जीन्स वापरायला प्राधान्य देतात. पण या कापडामध्ये हवा खेळती राहत नाही. शिवाय आपल्या उष्ण हवामानासाठी हे जाड कापड योग्य नाही. म्हणून शक्यतो कॉटनचे कपडे वापरायला हवेत, तेही थोडे सैल असायला हवेत. मुंबईला बरेच जण प्रवासाच्या निमित्तानं रोज तास 2 तास लोकलचा, बसचा प्रवास करतात. तिथे तर हवामान खूप दमट असतं, उष्ण असतं. म्हणून खरं तर वर्षभर कॉटनचे सैल कपडे वापरायला हवेत. खूप घट्ट जाड कपडे वापरल्यामुळे घाम जास्त येतो, ज्यामुळे फंगल इन्फेक्शन होण्याचा धोका वाढतो. आणि जर तुमचा टू व्हीलरचा प्रवास असेल, त्यात जर जीन्स वापरली तर ओटीपोटाच्या भागातली आणि जननेंद्रियांच्या जवळची उष्णता वाढू शकते. जर खूप उष्णता वाढली तर त्यामुळे पुरुषांमध्ये शुक्राणूंचं प्रमाण कमी होतं असं संशोधनात सिद्ध झालेलं आहे. म्हणून कपड्यांची काळजी घ्यायलाच हवी. आता आपला मुद्दा नंबर 2, प्रवासात घेण्याची आहाराची काळजी. जे लोक खूपच प्रवास करतात त्यांच्या बाबतीत अर्थात बाहेरच्या आहाराचे ऑप्शन्स जास्त असतात आणि अनेकदा त्यांना त्याशिवाय पर्यायच नसतो. घरचं जेवण मिळू शकत नाही. अशा वेळी बाहेरचं खाण्याला काहीच ऑप्शन नसतो. पण घरातून काही गृहिणी असतात ज्या लवकर बाहेर पडतात, कामाचं ठिकाण लांब असतं, त्यांना रोज बाहेर खावं लागतं, किंवा कंपनीत काम करणारे लोक आहेत त्यांना कंपनीमध्ये कॅन्टीनमध्ये नाश्ता जेवण करावं लागतं. आमच्या सुद्धा भागात MIDC असल्यामुळे माझ्याकडे अनेक पेशंट येतात जे वर्षानुवर्ष कंपनीच्या कॅन्टीनमध्ये नाश्ता किंवा किमान एक वेळेसचं जेवण घेतात. अर्थात जे बाहेरचं जेवण असतं, कॅन्टीनचं म्हणा, हॉटेलचं म्हणा, त्या जेवणाचा दर्जा घरच्या जेवणापेक्षा थोडा दुय्यम असणारच. शिवाय बरेचदा मोठ्या प्रमाणावर अन्न बनवलं जातं तेव्हा त्यामध्ये सोडा वापरण्याची शक्यता जास्त असते. हॉटेलमधलं जे जेवण असतं ते कितीही चवदार असलं तरी घरच्या जेवणासारखे हेल्दी ऑप्शन्स किंवा जो दर्जा आहे तो बाहेर सांभाळला जात नाही. म्हणून माझा सल्ला असतो, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी घरून डब्बा न्यायला हवा किंवा हॉटेलपेक्षा घरगुती जेवण मिळत असेल तर त्याला पसंती द्यायला हवी. रोज खूप तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा साधे जेवण निवडायला हवं. प्रवासात सुद्धा वात आणि पित्त हे दोन दोष वाढतात, त्यांना बॅलन्स करण्यासाठी खूप आंबट, तिखट, तेलकट पदार्थ नेहमी कमी ठेवायला हवेत. आणि मधुर रसप्रधान स्निग्ध आहार घ्यायला हवा, कारण प्रवासामुळे शरीरात जी झीज होते, जो वात वाढतोय तो भरून काढण्यासाठी आहार कसा पाहिजे तर ज्यामध्ये मधुर रसाचं प्राधान्य आहे. तर फक्त गोड पदार्थ का तर नाही, भात, पोळी, दूध, तूप, खारीक, बदाम, खजूर किंवा अंजीर, केळी अशी काही फळं, हे सगळे मधुर पदार्थ आहेत. जेव्हा शरीरात आधीच वातपित्त वाढलेलं आहे अशा वेळी खूप तिखट म्हणजे कटू म्हणजे मसालेदार आहार घेतला तर वातपित्त आणखी वाढतं आणि जेव्हा हे दोन दोष वाढतात तेव्हा झीज किंवा नुकसान आणखी स्पीडनं व्हायला लागतं.
ज्यांना रोज प्रवास आहे त्यांनी सकाळी नियमितपणे शुद्ध तूप आहारात घ्यायला हवं. सध्या चांगलं दूध किंवा शुद्ध तूप मिळणं अवघड आहे, मग त्याऐवजी मी शुद्ध बदाम तेलाचा पर्याय माझ्या पेशंट्सना सांगत असते. तेही पोटातून घेण्यासाठी बनवलेलं असावं. त्यासाठी उच्च दर्जाचे मधुर चवीचे बदाम वापरून लाकडी घाण्यावर जे तेल बनवलेलं आहे तेच बदाम तेल पोटातून घेण्यासाठी योग्य आहे. म्हणून जर तुम्हाला तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही असं बदाम तेल वापरू शकता. रोज सकाळी उपाशीपोटी 1 चमचा बदाम तेल तुम्ही गरम पाण्यातून किंवा जर खात्रीचं दूध असेल तर त्याबरोबर घेऊ शकता. त्यामुळे शरीरातला वात कमी होतो, शरीर स्निग्ध राहतं, स्नायू आणि हाडं स्ट्रॉंग होतात आणि झीज भरून यायला मदत होते. याचबरोबर शतावरी, अश्वगंधा, गोक्षूर, सुंठ ही काही औषधं आहेत जी मधुर आहेत, स्निग्ध आहेत आणि वातनाशक आहेत. अशा औषधांपासून बनवलेला आपला असा शतावरी आदी कल्प आहे, हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा फक्त स्त्रियांसाठी नाहीये तर शरीरातली झीज भरून आणण्यासाठी आहे. त्याचबरोबर झीज भरून आणण्यासाठी तुम्ही च्यवनप्राश किंवा खारकेची पावडर, खजूर असेही काही घटक नियमितपणे आहारात घ्यायला हवेत. अर्थात हे सगळे खाण्यापूर्वी तुमचं पचन आणि तुमचं वजन याचाही विचार करायला हवा. जर वजन जास्त असेल तर तुम्ही बदाम तेल घेऊ शकता आणि आठवड्यातून एकदा वात कमी करण्यासाठी घाण्यावर बनवलेलं, शरीर शुद्धी करण्यासाठी योग्य असलेलं असं एरंडेल तेल सुद्धा घेऊ शकता, ज्यामुळे जास्त असलेला मेद कमी व्हायला मदत होते आणि वात सुद्धा कमी होतो, पचन सुधारतं, वजनाला सुद्धा मदत मिळते. आता आपला उपाय नंबर 3, आठवड्यातून एकदा अभ्यंग आणि स्वेदन करणे. अभ्यंग म्हणजे काय तर औषधी तेलांनी अंगाला मसाज करणे. याचे फायदे काय आहेत तर अभ्यंग माचरेत नित्यम सजराश्रम वातः दृष्टी प्रसाद पुष्ट्यायु स्वप्न सुत्वक्त्व दार्ढ्यकृत. म्हणजे अभ्यंग हा रोज करण्याचा उपक्रम आहे, ज्यामुळे जरा म्हणजे वार्धक्य दूर राहतं. आपण एखादं कापड जुनं झालं किंवा विरलं की त्याला आपण जीर्ण झालं म्हणतो, तशीच अवस्था वय वाढलं की शरीर घटकांची होते. याला म्हटलंय जरा, जीर्णावस्था. ही दूर ठेवण्यासाठी काय करायचं तर नियमितपणे अभ्यंग. सध्या फक्त दिवाळीलाच आपल्याला अभ्यंग स्नान आठवतं, पण ज्यांना खूप प्रवास आहे, ज्यांचा वात वाढलेला आहे, अशा लोकांनी किमान सुट्टीच्या दिवशी विश्रांती घ्यायला हवी आणि पूर्ण अंगाला औषधी तेलाने मसाज करायला हवा. त्यासाठी तुम्ही घाण्यावरचं तिळतेल वापरू शकता, बदाम तेल वापरू शकता किंवा नारायण तेल, अश्वगंधा तेल अशी औषधी तेल सुद्धा वापरू शकता. Arham Ayurvedचं सुद्धा शुद्ध तेल आणि अश्वगंधा, शतावरी, बला, ज्येष्ठमध अशा औषधांपासून बनवलेलं अर्हम मसाज ऑइल अवेलेबल आहे, तेही तुम्ही त्यासाठी वापरू शकता. जे तेल तुम्ही वापरणार आहात ते साधारण 20-30 ml घ्यावं, थोडं कोमट करावं आणि पूर्ण अंगाला हातानं दाब देऊन चोळून जिरवावं. विशेषतः सांध्यांच्या ठिकाणी गोलाकार मसाज करावा, म्हणजे हाडांना आणि स्नायूंना उत्तम पोषण मिळतं.
त्यानंतर शक्य असेल तर तुम्ही वैद्यांकडे जाऊन स्वेदन म्हणजे औषधी काढ्याचा शेक घेऊ शकता किंवा सुट्टीच्या दिवशी तेल लावल्यानंतर छान गरम पाण्यानं आंघोळ करू शकता, ज्यामुळे स्नायू रिलॅक्स होतात आणि जो स्टिफनेस आहे किंवा जे पेन होतंय, बॉडी पेन आहे सांध्यांच्या ठिकाणी किंवा सगळ्या बॉडी पार्ट्समध्ये जी वेदना असते ती कमी व्हायला मदत होते. तर हे दोन सोपे उपक्रम आहेत, अभ्यंग आणि स्वेदन, ज्यामुळे वात कमी होतो आणि सगळ्या शरीराची लवचिकता आणि स्ट्रेंथ वाढायला मदत होते. आता उपाय नंबर 4, हा रोज करायचा उपाय आहे, नस्य आणि पादाभ्यंग. रोज अभ्यंग करणं सगळ्यांना वेळेमुळे शक्य नाही, मग त्यासाठी काही शॉर्टकट आहे का? तर आयुर्वेदात म्हटलंय की तुम्हाला वेळ नसेल तर किमान डोकं आणि पाय यांना तरी तेल लावायला हवं, रोज किमान नस्य तरी करायला हवं. पादाभ्यंग म्हणजे काय, तर तळपायांना तेल जिरवणं. पायांच्या ठिकाणी वात जास्त वाढतो म्हणून रोज पादाभ्यंग करण्याची सवयच लावायला हवी, प्रवास असो किंवा नसो. त्याचे फायदे काय ते तुम्ही या सविस्तर व्हिडिओत पहा. हा व्हिडिओ खूप लोकप्रिय झाला, तुम्ही हा पाहिला असेल. मग तुम्ही रोज पादाभ्यंग करायला सुरुवात केली की नाही ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. पादाभ्यंग करण्यासाठी तुम्ही शुद्ध तूप वापरू शकता, बदाम तेल, खोबरेल तेल वापरू शकता. तुमची प्रकृती कशी आहे, ऋतू कोणता यानुसार तुम्ही औषधाची निवड करा. तुम्हाला खूप उष्णता असेल किंवा उन्हाळा असेल तर त्यासाठी तुम्ही असं आपलं शतधौत मलम आहे ते वापरू शकता. ते आपण शुद्ध तुपापासून बनवतो. ते लावलं की अगदी पायाला लगेच इन्स्टंट थंड वाटतं आणि जिरवलं तर उष्णता मुळापासून कमी व्हायला मदत होते. अगदी 2 ते 4 थेंब तेल किंवा तूप घेऊन तुम्ही पायाला ते अशा मसाजरनं, असा काशाचा फूट मसाजर येतो, त्यांनी पायाला ते जिरवलं तर उष्णता कमी होते, वात कमी होतो, पाय दुखत असतील, टाचा दुखत असतील तर त्याही कमी व्हायला मदत होते. खूप छान झोप येते आणि हे करण्यासाठी फक्त 5 मिनिटं पुरतात. त्याची सवय मात्र लावायला हवी. असाच दुसरा अगदी सोपा उपक्रम आहे नस्य. रोज रात्री झोपण्यापूर्वी शुद्ध तूप किंवा बदाम तेल साधारण 8 ते 10 थेंब नाकात टाकावं. इतका हा सोपा उपक्रम आहे. शिरोभागामध्ये वाढलेलं जे वात आहे, पित्त आहे, त्याला कंट्रोल करण्यासाठीचा बेस्ट उपाय म्हणजे नस्य. तुमच्या बेडजवळच तुम्ही एक छोटा बॉक्स करून त्यामध्ये एखादी अशी तुपाची बॉटल किंवा नस्य करण्यासाठी बदाम तेलाची एक बॉटल हे ठेवू शकता. त्याचबरोबर पादाभ्यंग करण्यासाठी असं हँडी असलेलं, हँडल असलेलं काशाचं फूट मसाजर ठेवू शकता. या तिन्ही गोष्टी तुमच्या बेडजवळ हव्याच. मागच्या पादाभ्यंगाच्या व्हिडिओमध्ये मी हे मसाजर दाखवलं तेव्हा बऱ्याच प्रेक्षकांनी हे कुठे मिळेल याची चौकशी केली आणि तुमच्यासाठी आपण Arham Ayurvedच्या कॅटलॉगमध्ये शुद्ध कांस्य धातूपासून बनवलेलं असं फूट मसाजर अवेलेबल केलंय. याचं वैशिष्ट्य म्हणजे याला दोन्ही बाजूनी कांस्य लावलेलं आहे, इकडूनही आहे आणि इकडूनही आहे. ही बाजू तुम्ही फूट मसाजसाठी वापरू शकता आणि दुसरी बाजू आहे काशाची, ती तुम्ही फेस मसाजसाठी वापरू शकता. म्हणजे थोडं तूप किंवा कुंकुमादी तेल किंवा बदाम तेल असं चेहऱ्याला लावून 1-2 मिनिटं या बाजूनं चेहऱ्याला सुद्धा तुम्ही हे जिरवू शकता, ज्यामुळे चेहऱ्याचे स्नायू रिलॅक्स होतात. जे औषध आपण चेहऱ्यावर लावतोय ते जिरायला मदत होते. आता याची ऑर्डर करायची असेल किंवा अधिक माहिती हवी असेल तर तुमच्याकडे हा नंबर आहेच, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता.
ज्याप्रमाणे गाडी खूप वापरली किंवा कुठलंही मशीन वापरलं तर त्याला आपण ऑइलिंग करतो तरच त्याचे पार्ट्स चांगलं काम करतात. तसंच आपल्या शरीराचं आहे. प्रवासामुळे आपल्या शरीरात झीज होण्याची प्रक्रिया वेगानं व्हायला लागते. त्यालाच आधुनिक संशोधन म्हणतं ऑक्सिडेशन. तर ती भरून आणण्यासाठी ऑइलिंग हवं आणि तेच आहे अभ्यंग, पादाभ्यंग, नस्य म्हणजे हेच आहे सगळं. आता आपला उपाय नंबर 5, रोज शक्य असेल तेव्हा मांडी घालून बसणे किंवा वज्रासन करणे. बहुतांश वेळा प्रवासामध्ये आपले पाय खाली लोंबकळत असतात. शिवाय दिवसभर आपण टेबल खुर्ची कल्चरमध्ये बसत असतो, वावरत असतो, त्यामुळे पाय खाली लोंबकळत राहतात. म्हणून तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा प्रवासात असताना जर शक्य असेल तर किंवा घरी आल्यानंतर का होईना मांडी घालून बसण्याची सवय लावा. खरं तर सगळ्यांनी नियमित व्यायाम तर करायलाच हवा, पण ज्यांना जास्त प्रवास आहे त्यांनी किमान कंबर, पाठ, पाय यांची विशेष काळजी घ्यायला हवी. आणि त्यासाठी सगळ्यात सोपं आसन आहे वज्रासन, ज्यामुळे शरीर वज्राप्रमाणे दृढ होतं ते वज्रासन. हे इतकं सोपं आहे की कोणीही कुठेही ते करू शकतो. त्याला वेगळी जागा लागत नाही, फार प्रयत्न सुद्धा लागत नाहीत. फक्त एक अवेअरनेस हवा आणि त्याची सवय लावायला हवी. वज्रासनाचे फायदे कोणते त्यासाठी सुद्धा आपण वेगळा सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही हा पाहिला नसेल तर नक्की पहा, त्यामुळे तुम्हाला त्याचे फायदे कळतील आणि तुम्ही नक्की वज्रासन करायला सुरुवात कराल. दिवसभर जो रक्तप्रवाह पायांच्याच दिशेने होत असतो त्याला पुन्हा सुरळीत करण्यासाठी वज्रासनासारखं दुसरं सोपं आसनच नाही. मांड्या, गुडघे, पाठ या सगळ्यांसाठी हे आसन उपयोगी आहे. तिथली लवचिकता, स्ट्रेंथ वाढायला उपयोगी आहे आणि तुम्ही जेवणानंतर सुद्धा हे करू शकता. म्हणून रोज घरी आल्यानंतर जेवताना मांडी घालून बसा आणि जेवल्यानंतर थोडा वेळ वज्रासनात बसा. बघितलं किती सोपे आहेत हे 5 उपाय. हे खरं तर सगळ्यांनीच करायचे उपाय आहेत, पण ज्यांना जास्त प्रवास आहे त्यांनी तर आवर्जून करायलाच हवेत, अगदी रोज करायला हवेत. आता प्रवासादरम्यान काही गोष्टी टाळायला सुद्धा हव्यात आपल्या आरोग्यासाठी. म्हणजे फोनचा अतिवापर पहिली गोष्ट. कुठल्याही प्रवासात तुम्ही पाहिलं तर सगळेजण फोनमध्ये डोकं घालून बसलेले असतात, त्यामुळे मणक्यांवर अधिक ताण येतो. त्याऐवजी तुम्ही संगीत ऐकू शकता, शांतपणे बसू शकता. दुसरं म्हणजे खूप हवा टाळावी, विशेषतः कान आणि डोकं यांना खूप हवा लागू नये म्हणून प्रवासामध्ये काळजी घ्यायला हवी. तुम्ही जर टू व्हीलर वापरत असाल तर त्यासाठी हेल्मेट वापरायलाच हवं, त्याचा कंटाळा करू नका. आणि मोठी गाडी असली तरीही कानात कापूस ठेवणं किंवा स्कार्फ, ओढणी यांनी डोकं झाकून घेणं हे सोपे उपाय आहेत. तिसरी टाळायची गोष्ट म्हणजे खूप बोलणं. लांबच्या प्रवासात किंवा रोजचा प्रवास असेल तर आधीच वात वाढत असतो, म्हणून खूप बडबड करणं टाळा. त्याऐवजी शांत बसणं जास्त चांगलं. सतत प्रवास असेल तर दीर्घ प्रवास केल्यानंतर पायावर सूज येऊ शकते, म्हणून जर तुम्हाला शक्य असेल, म्हणजे तुम्ही लांबचा प्रवास करत असाल, जर कम्फर्टेबल वाहन असेल, ट्रेन असेल तर तुम्ही मांडी घालून सीटवर बसू शकता. त्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत व्हायला मदत होते.
या झाल्या टाळण्याच्या गोष्टी. सध्याची जीवनशैलीच खूप धावपळीची आहे. अगदी लहान मुलांपासून शाळेत जाण्या येण्यासाठी सुद्धा प्रवास अगदी अनिवार्य झालेला आहे. शाळेपासून जो प्रवास सुरू होतो तो पुढे कामाच्या निमित्तानं चालूच राहतो. आणि सध्या तर भारतासमोर लोकसंख्या हा मोठा प्रश्न असल्यामुळे मोठ्या शहरांमध्ये ट्रॅफिक आणि प्रवास दोन्हीनी खूप थकायला होतं. अशा वेळी आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी अशा काही सोप्या उपायांचा अवलंब केला तर सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहील. तुम्हा सगळ्यांना उत्तम आरोग्याच्या माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. याविषयीचे तुमचे अनुभव सुद्धा आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.